भिवापूर तालुक्यातील ग्रामीण भागात गेल्या महिनाभरापासून वाघाच्या हालचालींमध्ये मोठी वाढ झाली असून त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. नाड, शिवणफळ, चिखलापार, सालेभट्टी, बेसूर, नक्षी, चिखली आणि परसोडी भिवापूर परिसरात वाघाचा धक्का बसलाय. शेतकरी आणि शेतमजूर आता शेतात काम करण्यासही घाबरतायत. दररोज एखाद्या ना एखाद्या पाळीव जनावरावर वाघ हल्ला करत असल्याची माहिती मिळतीये. कऱ्हांडला अभयारण्याच्या सीमेजवळील या भागात अलीकडच्या काळात वन्यप्राण्यांची संख्या वाढली असून शिकार शोधत वाघ मानवी वस्त्यांच्या दिशेने येत आहेत. त्यामुळे गुरेढोरे हे त्यांचे प्रमुख शिकार बनतायत. वाढत्या हल्ल्यांमुळे त्रस्त शेतकऱ्यांनी दक्षिण उमरेड वनविभाग कार्यालयात धाव घेत वाघाला पकडण्याची मागणी केली आहे. वनविभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार संबंधित वाघ हा एक तरुण नर वाघ आहे. तो पूर्णपणे शिकार करण्यात निपुण नसल्याने मोठ्या जनावरांना फक्त जखमी करून पळून जातो. अलीकडेच तेवीस ऑक्टोबर रोजी परसोडी येथे एका बैलावर हल्ला करून त्याला गंभीर जखमी केलं, तर सव्वीस ऑक्टोबरला बेसूर येथे आणखीन एका बैलावर आणि सत्तावीस ऑक्टोबरला चिखली येथे एका बकरीवर हल्ला करून ती ठार केली. सदर घटनेची माहिती होताच वनकर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन पगमार्गाचा मागोवा घेत वाघाला जंगलाच्या दिशेने हुसकावून लावण्याचा प्रयत्न करतात. मात्र वाढत्या घटनांच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी तात्काळ पिंजरा लावून वाघाला पकडण्याची मागणी केली आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानंतरच त्यावर कारवाई होणार असल्याची माहिती मिळाली आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.